नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. काल आपण जवळजवळ 5 लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषण केलं. आम्ही हे येणार किंवा हे नाही येणार असं नाही, पण कशी कशी परिस्थिती आहे, कसे कसे नेते वागतात, कसे कसे कार्यकर्ते वागतात, कसा कसा जातीयवादाचा विषय केला जात आहे. आणि मूळ लोकसभेची निवडणूक असताना देशाच्या प्रश्नावर, देशातील व्यवस्थापनाच्या प्रश्नावर न बोलता या ठिकाणी कुणीकडं तरी फरकटत चालली, ज्या पद्धतीनं एखादं हेलिकॉप्टर वादळात सापडावं. आणि नेमकं आता आज आपण ज्या 5 मतदारसंघात बोलणार आहोत त्यामध्ये संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना आणि नागपूर. मित्र हो, संभाजीनगर, परभणी, हिंगोली या तशा शिवसेनेच्या जागा या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आहे. जालना ही सातत्यानं रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांचा मतदारसंघ आणि योगायोगानं म्हणा काय परिस्थितीत यावेळा लोकसभेच्या निवडणुकीत जरांगे फॅक्टर हा नांदेडमध्ये थोडा कमी, लातूरमध्ये त्यापेक्षा कमी, बीडमध्ये थोडा जास्त आणि बीडमध्ये तर काय कायमच मराठा वर्सेस वंजारा वाद असतो. आणि जालन्यामध्ये मोठ्या प्रमाणात ते कर्मभूमी म्हणा किंवा रणकंदन भूमी असल्यामुळं आपण पाहत आहोत. तर आपण जर पाहिलं संभाजीनगरची निवडणूक हे भुमरे विरुद्ध MIMचे उमेदवार विरुद्ध खैरे, तसं खैरे अनेक वेळा या भागातून आमदार खासदार राहिलेले, सर्वसामान्याचा ज्यांच्या जातीचं मतदान नसताना सुद्धा त्या ठिकाणी लोकांनी त्यांना निवडून दिलेलं, विरोधी पक्षनेते दानवे त्याच मतदारसंघातले, अशी भीती वाटत होती की बंडखोरी होणार की काय, पण योगायोगानं दानवे हे समजूतदारपणानं वागले. या ठिकाणी केंद्रीय अर्थराज्यमंत्री, नंतर सावे महाराष्ट्राचे सहकार मंत्री, तसंच आमदार असे अनेक जण संभाजीनगरमध्ये होते. तसं MIMचे इलियास भाई हेही या मतदारसंघातून उमेदवार होते. आणि संभाजीनगरचा विचार करत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अल्पसंख्याक बहुल मतदारसंघ, मुस्लिम बहुल मतदारसंघ म्हणून बघितलं जात असताना या ठिकाणी भुमरे विरुद्ध दानवे हे मताची विभागणी होऊन या ठिकाणी एकतर MIMचा उमेदवार विजयी होणार किंवा मग खैरे विजयी होणार. पण एक दुर्दैवानं हे मध्यंतरीचं जे सरकार आलं महाराष्ट्रात, मग सावे असो किंवा जे जे मंत्री होते, 80-90% मंत्र्यांनी हे लोकांची कामं वजनाशिवाय केलेच नाहीत. आणि खरी मजा तर विधानसभेला येणार आहे, कारण ही काय निवडणुकीला खर्च होतोय पण कार्यकर्त्याला किंमत नाही. पक्ष म्हणजे खिशात घालून फिरायचं आणि राजा म्हणजे मंत्री म्हणजे जहागीरदार. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर संभाजीनगरमध्ये मताच्या विभागणी होते का? मग काय आहे, भुमरेंचे दारूचे दुकान आहेत म्हणून सांगून दारूच्या बाटल्या काय दाखवतात, म्हणजे पातळीहीन जो प्रचार म्हणावा तो झाला. पण संभाजीनगरची सुज्ञ आणि जाणकार मतदार काय भूमिका घेणार हे आता 4 तारखेलाच कळणार आहे. आता परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं काय बाप्पा किंवा बॉस म्हणजे म्हणून ज्यांना ओळखलं जातं, जे 2 टर्म खासदार आहेत, अगोदर आमदार आहेत, सत्संगामध्ये रमणारे आणि अचानक धनगर समाजाला प्रतिनिधित्व म्हणून जानकर या ठिकाणी आले. भाजपचे कार्यकर्ते किंवा समाजाचे कार्यकर्ते अत्यंत हिमतीनं ताकदीनं लढत गेले. त्या ठिकाणी मोदी साहेबांची सभा झाली, अनेक नेत्यांच्या सभा झाल्या. पण परभणीमध्ये हे जे जमीन आहे ही थोडी बहुसंख्य हे शिवसेना फेवर जमीन असल्यामुळं आणि त्या ठिकाणी बंडू जाधव अर्थात त्यांनी सत्संगाचे कार्यक्रम लोकात भेटले, पंढरपूरला मोठा सत्संग, परभणीला बागेश्वर बाबाचा सत्संग, नंतर वेगवेगळे कार्यक्रम करत असल्यामुळं आणि मी मागच म्हटलं होतं की हे 2-3 सत्संग बघितल्यानंतर मराठवाड्यातली हमखास निवडून येणारी जागा ही भाजपची बंडू जाधव यांची आहे. निश्चित या ठिकाणी भारतीय जनता पक्ष म्हणजे महायुतीनं खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केला, पण बंडू जाधव हे सातत्यानं संपर्कात असलेले, लोकांच्यात मिसळून काम करणारे, कार्यकर्त्याची नाळ असलेले, पण ज्या ठिकाणी जानकर यांनी ज्या पद्धतीनं अत्यंत कमी कालावधीमध्ये जी यंत्रणा केली ती सुद्धा खूप खूप कौतुकास्पद आहे. आता या ठिकाणचा निकाल हा कसा लागेल, जानकराला कितपत होतं, पण या ठिकाणी जो मराठा आरक्षणाचा आहे तो काही प्रमाणात का होईना आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. एकंदरीत काही जण म्हणतात की जानकर येऊ शकतात, काही जण म्हणतात बंडू जाधव येऊ शकतात. तर आता हे 4 तारखेलाच आपल्याला कळणार आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघ विद्यमान जे खासदार होते की अगोदर ते नको म्हणत होते, नंतर त्यांना उमेदवारी देण्यात आली, मग नंतर त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली हेमंत पाटील आणि हेमंत पाटलांच्या मिसेसला तिकडं विदर्भामध्ये उमेदवारी देण्यात आली. त्यामुळं या ठिकाणी आष्टीकर विरुद्ध कदम अशा प्रकारचं ही निवडणूक. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे हिंगोली मतदारसंघात उमरखेड हा निश्चित उमरखेड मतदारसंघ भुतडा आणि त्या ठिकाणचे अध्यक्ष आहेत त्या ठिकाणी थोडा भाजपला फेवर राहणार आहे. नंतर माहूर, अशा प्रकारे हा एक वेगळाच मतदारसंघ असून आणि या हिंगोली मतदारसंघात हा शिवसेनेचा जरी बालेकिल्ला असला तरी उमरखेड आणि माहूर इकडच्या मतदाराचा कानोसा पाहता या ठिकाणी जर तर कदाचित मताची टक्केवारी जरी जास्त नसली तरी परंतु ह्या मतदारसंघात जर तरचा विचार करता काहीही घडू शकतंय म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आपण संभाजीनगर पाहिलं, परभणी पाहिलं, हिंगोली पाहिलं. जालना लोकसभा मतदारसंघ म्हणजे ही फार मोठी कर्मभूमी आणि त्या काळात जरांगे पाटलांच्या बीड आणि जालन्याला सभा झाल्या, त्या काळात मतदान 2 दिवसावर आहे म्हणतात ते होते. आणि खरोखर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत कुठल्या विषयावर पण धडा शिकवायचा म्हटल्यानंतर त्या ठिकाणी आत्ताच का असं म्हणता येत नाही. आणि जरांगे एक आत्तापर्यंत त्यांच्यावर अनेक वेळा आरोप करण्यात आले की हे शरद पवारांनी केलं असावं, पण आत्तापर्यंत तरी सकृतदर्शनी असे काही पुरावे जरी देता येत नसले तरी परंतु त्यांनी एक लोकांची विश्वासार्हता, टीम आणि एक वन मॅन आर्मी, जरांगे बोले आणि दल हाले अशा प्रकारचं एक चित्र होतं. तसं रावसाहेब दानवे हे एवढ्या वर्षाच्या राजकारणात एकदाही पराभव नाही बघितला, पण या काळात आपण बदनापूर पाहिलं, जालना पाहिलं किंवा त्यांचं गाव तिकडलं जर पाहिलं तर शेवटी दानवे यांनी आतापर्यंत पराभव बघितलेला नसला तरी परंतु या ठिकाणी काळे म्हणून जे आहेत ते काही तेवढे तुल्यबळ उमेदवार नाहीत, पण शेवटी एका म्हणजे वेळ एक अशी वेळ असते की आई जेव्हा रागात असते तर मतदार रूपी आई ही रागारागानं चापट मारते आणि त्याचं गालावर वळ उमटतात. लहान लेकरू असेल तर चड्डीत शिव करतंय. पण दानवे हे फार हुशार चकवा मास्टर म्हणून ओळखले जातात. कशा पद्धतीनं टॅकल करायचं, मग त्यांनी शिवसेनेमधले नेते जे असतील त्यांनाही टॅकल करायचा प्रयत्न केला, पण शेवटी त्या ठिकाणी अल्पसंख्याक आणि या निवडणुकीचा विचार करत असताना मी अनेक वेळा पाहिलं की घरकुलाचा प्रश्न, स्वच्छतागृहाचा प्रश्न, अन्नधान्याचा प्रश्न हे जर अल्पसंख्याक मुस्लिम बांधवाला दिले जाणार असतील आणि मत मात्र मिळत नसेल तर मोफतचं देऊन काही ते काही मोदी काही घरचं देत नाही, त्यांच्या शेतातलं पिकवलेलं किंवा त्यांच्या कमाईतलं देत नाही. आफ्टर ऑल काही असो, पण ज्याचं एकही मत चुकून सुद्धा म्हणजे मिळते का नाही अशा प्रकारची शक्यता असताना जालना हा एका वेगळ्या ह्याच्यामध्ये आहे. कधी कधी तर प्रचंड म्हणजे वातावरण असं सांगितलं जातं. मी जालन्याच्या, बदनापूरच्या वेगवेगळ्या लोकांना बघितलं, फार मोठ्या प्रमाणात जरांगे फॅक्टर आता दानवे साहेब हे कळू देत नाहीत आणि शेवटी काय चमत्कारही घडू शकतो, कारण त्यांना गल्ली गल्ली गाव गाव सगळं माहीत आहे. त्यांचा मुलगा आमदार आहे, त्यांची टीम आहे, त्यांची फळी आहे आणि विरोधीही म्हणजे महायुतीचे सर्व सहकाऱ्यांना कसं कामाला लावायचं हे ते चांगल्या प्रकारे ओळखतात. त्यामुळं आज असं गेले असं 100% म्हणता येत नाही किंवा आले असंही 100% म्हणता येत नाही. 50-50चे चान्सेस व्यक्त केले जात आहेत. मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचा, मला आवडणारे म्हणून नाही, पण ज्या माणसाने देशामध्ये रस्त्याचं जाळं निर्माण केलं, एक दूरदृष्टी आणि दिव्यदृष्टी असणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपले नितीनजी गडकरी साहेब. नितीनजी गडकरी हे म्हणत होते, मी पोस्टर लावणार नाही, स्टिकर लावणार नाही, मी लोकांना भेटणार नाही. पण राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर चाललंय की भाजपचेच काही नेते किंवा काही लोक एक गडकरी हे पडले पाहिजेत म्हणून काही लोकांना सहलीला भाजपच्या पाठवल्याची व्यवस्था केली. कानात डोळ्यात जरी चार बोटाचं अंतर असलं तरी रखरखत्या उन्हात गल्लीबोळामध्ये नितीनजी गडकरी यांना लोक एका वेगळ्या अपेक्षेनं जर तर मध्ये परिस्थितीनुसार सर्वमान्य नेतृत्व, सर्व पक्षाचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडं पंतप्रधान म्हणून पाहिलं जातं, ज्यांचं प्रचाराचा भाषण असेल की एक ज्येष्ठ विचारवंत, आणि विचारवंत म्हणजे थापा आणि गप्पा नाही तर प्रॅक्टिकल, आणि त्यांनी सुद्धा या पूर्ण लोकसभेमध्ये सगळीकडं प्रचार यंत्रणा राबवली आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्यांची योगीचीही सभा झाली. निश्चित योगीची सभा आणि त्या ठिकाणी रेड लाईट एरिया ही मोठ्या प्रमाणात आहे आणि गडकरी साहेब एक प्रॅक्टिकल जगणारे, पण शेवटी राजकारणात कोण कोणाचा कायमचा मित्र नसतो, कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो, म्हणून काही जण त्यांनाही अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होते. निश्चित त्या ठिकाणी ते काही तेवढं गांभीर्यानं घेण्यासारखं जरी नसलं तरी परंतु त्यांना ज्या पद्धतीनं घराघरात, गावागावात, गल्लीबोळात फिरावं लागलं, लोकांपर्यंत जावं लागलं, ज्याने शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचं अधिवेशन, त्या ठिकाणी दूध व्यवसायाला प्रोत्साहन, त्या ठिकाणी इथेनॉल निर्मिती, असे अनेक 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 प्रकल्प. मी म्हणतो की जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल तर नितीन गडकरी हे पंतप्रधान जरी नसले, एक देवदूत काय म्हणून किंवा मसीहा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं अशा प्रकारचं काम आहे. आपण दुसऱ्या टप्प्यात 5 मतदारसंघाचा लेखाजोखा घेतलेला आहे. या 5 पैकी जवळजवळ 4 मतदारसंघ, 3 मतदारसंघ हे शिवसेनेचेच. मग त्या ठिकाणी शिवसेने शिंदे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा आहे. चला पाहूया मित्र हो, तुम्हाला जे वाटतंय तुम्ही कृपया कॉमेंट करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.